तुमचं असणं आमच्यासाठी सर्वस्व होतं. ते आमच्या आयुष्यातील सुंदर पर्व होतं. आता सर्व काही असल्याची जाणीव आहे, पण तुम्ही आमच्यात नाही हीच मोठी उणीव आहे. आळे भैरवनाथ देवस्थान अडीच चाहोरमाळा उपाध्यक्ष सुनील ज्ञानेश्वर भुजबळ यांचे वडील व एकोणीसशे एकोणऐंशी ते दोन हजारपर्यंत सलग एकवीस वर्ष देवस्थानचे अध्यक्ष असणारे, व्यवसायानिमित्त राजगुरुनगर येथे वास्तव्यास असलेले कैलासवासी ज्ञानेश्वर उर्फ माऊलीशेठ बाळाजी भुजबळ वय वर्ष सत्तर यांचे मंगळवार दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुःखद निधन झाले. त्यांचा दशक्रिया विधी शुक्रवार दिनांक वीस डिसेंबर रोजी सकाळी साडेसात वाजता पवित्र भीमा नदी तीरी राजगुरुनगर, तालुका खेड, जिल्हा पुणे येथे होईल. शोकाकुल समस्त भुजबळ परिवार व समस्त ग्रामस्थ राजगुरुनगर आळे तसेच टी व्ही वन जनसेवा मुख्य संपादक सुभाष डोके व महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबईकडूनही भावपूर्ण श्रद्धांजली.